पक्ष म्हणजे सगळा चोरांचा बाजार झालाय आणि चोरांचा बाजार याच्यासाठी झालाय की ज्यांनी पक्ष स्थापन केलाय ज्यांनी पक्ष निर्माण केलाय पहिल्यापासून ज्यांनी पक्षाची स्थापना केली सुरुवात केली पहिला सदस्य सुद्धा ज्या माणसाच्या सहीनं निवडला म्हणजे एखाद्या पक्षाची सुरुवात एखाद्या पक्षाची स्थापना एखाद्या पक्षाच्या संस्थापकाची सही ही जर या देशाचा राजकीय पक्ष म्हणून त्या ठिकाणी स्थापना केली असेल तर मित्रांनो आज निवडणूक आयोगाकडं त्या व्यक्तीचा तो पक्षच राहिला नाही अशा पद्धतीची भूमिका झाली काय चोरच चोर, चोर पण किती चोरावर मोर झालाय हे वेगळ्या भाषेत सांगायची गरज नाही परवा शिवसेना चोरली गेली शिवसेनेवर दरोडा टाकला शिवसेना पक्ष पळवला चिन्ह पळवलं कार्यकर्ते पळवले आमदार पळवले खासदार पळवले शिवसेना चोरून नेली आता राष्ट्रवादी पक्षावर दरोडा टाकला राष्ट्रवादी पक्ष पळवला चिन्ह पळवलं नाव पळवलं राष्ट्रवादीवर दरोडा टाकला आमदार फर पळवले खासदार पळवले आणि कायदेशीर मार्गाने पळवले आणि म्हणजे विधिमंडळाचा कायदा किंवा राज्याचा कायदा देशाचा जो कोण कायदा आहे तो आर्टिकल टेन किंवा जो कायदा त्या ठिकाणी संरक्षणासाठी आहे व तो पळवाट त्या ठिकाणी करण्यासाठी वापरला जातोय काय दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं किंवा आपल्या देशाचं काही सुद्धा करू शकले नाही ज्यांचा पक्ष आहे त्यांच्या याचिका फेटाळल्या गेल्या शिवसेनेच्या वेळेस कोण फेटाळले आणि आज राष्ट्रवादीच्या वेळेस कोण फेटाळले अरे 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 किती दुर्दैवी घटना किती दुर्दैवी गोष्ट आणि किती दुर्दैवी भूमिका ही महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला पाहायला मिळते म्हणजे तुम्हाला म्हणाला म्हणजे तुम्हाला म्हणावं लागतं मला म्हणावं लागतं तुमच्या माझ्या मनाला सुद्धा वाटतं की आपला देश आपलं राज्य हे कायद्याचं राज्य आहे आपला देश हा कायद्याने चालतो पण आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये कायद्याचा कसा माणसच दुरुपयोग करता त्याच मूर्तिमंत उदाहरण पक्ष चोरा चोरी प्रकरणामध्ये तुमच्या लक्षात आलं चोरच मोर झाले आणि चोरच मानगुटीवर बसवले याच्यापेक्षा डेंजर गोष्ट काय असू शकत नाही मला सांगा प्रामाणिकपणे सांगा आणि तुम्ही सांगितलं पाहिजे तुम्ही कमेंट मध्ये बोललं पाहिजे तुम्ही माणसं आहे तुम्ही मतदार आहे तुम्ही या राज्याची या देशाची अस्मिता आहे म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतोय आपण वैचारिक कार्यकर्ते आहोत कुणाचे समर्थक किंवा कुणाचे विरोधक नाही आणि मी कुणाचंही नाव घेणार नाही ह्यांचंही नाही इन्त्या त्यांचंही नाही मला सांगा इमानदारीनं सांगा शिवसेनेची स्थापना कुणी केली शिवसेनेची निर्मिती कुणी केली आणि शिवसेनेचा संस्थापक कोण आहे प्रामाणिकपणे सांगा जय महाराष्ट्र जरी म्हणले तरी मला उत्तर कळेल काय तीच परिस्थिती राष्ट्रवादीचे उत्तर तर अगोदर सेनेचं उत्तर तुम्हाला माहितीच असेल सेनेचा संस्थापक कोण सेना कुणी स्थापन केली महाराष्ट्रातला कुठलाच असा माणूस नसेल इतर पक्षांचा सुद्धा जो ठामपणे छातीवर हात ठेवून सांगेल शिवसेना कुणाचे म्हणजे भांडात म्हणतात ना तुझा बाप कोण आहे दाखवतो सांगा शिवसेनेचा बाप कोण आहे साध्या भाषेतलं उत्तर आहे सांगू शकताय का कुणी एकच नेता एकच नाव आहे जे आपल्यात नाहीयेत पण ते हिंदू हृदय सम्राट म्हणून त्यांच्याकडे ओळखलं जात जे शिवसेनेचे आणि महाराष्ट्राचे सर्वात ताकतीचे नेते होते शिवसेना कुणाचे अर्थात त्यांच्या पोराला किंवा पक्षाच्या प्रमुखाला मिळाली पाहिजे का नाही कायद्याचा सुद्धा फुटबॉल झालाय आणि कायदा सोयी ना शेवटी ते हायकोर्टात सुप्रीम कोर्टात विषय जाणार आहे पण शिवसेनेचं काय झालं आता राष्ट्रवादीचं उदाहरण घेऊ राष्ट्रवादीचे संस्थापक सर्वोच्च नेते कोण आहेत कोण आहेत प्रामाणिकपणे सांगा प्रत्येकाला माहितीये शिवसेना जशी कुणी स्थापन केली तशी राष्ट्रवादी कुणी स्थापन केले काय त्या राष्ट्रवादीच्या संस्थापकाच्या हातात काय राहिलंय का जस शिवसेनेच्या काय राहिलं का महाराष्ट्राची खरं तर हास्य जत्रा करून टाकले कायद्याचा सर्वोत्कृष्ट जर गैरवापर कुठं होत असेल तर महाराष्ट्राच्या विधिमंडळात महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या प्रमुखाकडून जे राज्याचे विधिमंडळाच्या सदस्याचे प्रमुख आहेत सगळे घटना तज्ज्ञ कायदे तज्ज्ञ मी तर साधा विद्यार्थी परंतु सगळे काय सांगतात की कायद्याचा दुरुपयोग करून पळवाट शोधून सुप्रीम कोर्टाकडे फुटबॉल मारला जातोय आणि तुम्हाला नक्की माहितीये उद्या आचारसंहिता लागली पुढच्या महिन्यात मार्च एंडच्या मार्चच्या दुसऱ्या तिसऱ्या किंवा मार्च महिन्यात किंवा एप्रिल ज्या वेळेस कधी लागेल त्याच्यानंतर विधानसभेची जर अचानक लावली किंवा नंतर लागली तर या निकालाच काही जरी झालं तरी ह्यांचा कार्यकाळ पूर्ण होऊन जातो ना साहेब वेळ काढूपणा आणि शेवटी तिथंही माणसं सरकारच्या एका फोनवर सगळं कस त्यांच्या सोयीनं होत असेल सगळ्यात मोठ दु, दुर्दैवान आज सुद्धा राष्ट्रवादीचे जे मूळ नेते त्यांना झटका बसला परवा मूळ शिवसेनेचे जे ज्यांच्या घरात शिवसेना आहे ज्यांच्या घरातून शिवसेना चालती ज्यांनी सगळ्यांना आमदार केलं ज्यांनी सगळ्यांना खासदार केलं त्या सगळ्या लोकांना बाजूला सरकून सरकवलं का नाही सगळ्यांना बाजूला सरकून शिवसेना गिळून टाकली ताबा मारला शिवसेनेवर तसाच ताबा मारला राष्ट्रवादीवर किती वाईट आहे किती चुकीचं आहे हा आमच्या राज्यातला कायदा आहे म्हणजे अर्थात देशातला कायदा आहे आणि कायदा तोडणार आहे कायदा मोडणारे आता मस्तवाल झालेत म्हणजे बघा ते पोलिसांच्या दप्तरी नोंदी असतात साधा चोर किरकोळ चोर सराईत गुन्हेगार सराईत चोर दरोडेखोर आता हे जर माणसं हळूहळू राजकीय पक्षाकडं त्या ठिकाणी वळले म्हणजे सध्या पक्ष फोडी आमदार फोडी खासदार फोडी पदाधिकारी फोडाफोडी याला काय दरोडच म्हणायचं ना साध्या भाषेत मी तर साधा सर्वसामान्य मराठी भाषिक माणूस आहे मला एवढंच कळतं की जे बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे नाही राहिलं राष्ट्रवादीचं राष्ट्रवादीच्या नेत्याकडं नाही राहिलं शिवसेनेचं शिवसेनेच्या लोकांकड कुणाला सगळं मिळतंय आहे ज्याने त्यांच्या पक्षाच्या नेत्यासोबत फारकत घेतली गद्दारी केली आणि सत्तेसाठी दुसऱ्यासोबत सेटलमेंट केली त्यांचं नाव तुम्ही घ्या त्यांचं नाव तुम्हाला माहिती आहे इतकी जर दुर्दैवी अवस्था कायद्याची असेल आणि कायद्याने या राज्याची करून टाकली असेल तर अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्राची तर फार मोठी परंपरा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही आम्ही जगतो काम करतो उद्या आता काही दिवसावर दोन चार दिवसावरच छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आली त्या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये शिवरायांचा महाराष्ट्र हा आता वेगळ्या वेगळ्या जातीच्या धर्माच्या पक्षांच्या गटाच्या तटाच्या मध्ये विभागला गेलाय विचारांमध्ये तर कधीच विभागला गेला होता आणि विचारांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा कधीच विभागला गेला होता स्वाभिमानी माणसं मात्र आम्हाला आता पाहायला बघायला किंवा आठवायला सुद्धा मिळत नाहीत कुठे ते निष्ठावंत शिवसैनिक कुठे ते निष्ठावंत त्या राष्ट्रवादीचे सुद्धा कार्य करते फक्त पदासाठी बरेच जण त्या काळपात मूळ काळपात नाही परंतु ओरिजिनल शिवसेना ही त्यांच्याच नेत्यांची आहे ज्यांना ठाकरे म्हणतात ओरिजिनल राष्ट्रवादी त्यांचीच आहे ज्यांना शरद पवार म्हणतात म्हणजे ही जर अवस्था कायद्याने आणि माणसाच्या मनातले असेल तर तुम्ही कितीही सत्तेचा गैरवापर करा जनतेला बरोबर माहितीये की कुणाचं काय आणि कुणाचं काय उद्या जर जनतेने ठरवलं तर तुमचं काय खरं नाही सत्तेची फक्त ऊब तुम्हाला लागली आहे सत्तेची जी नशा डोक्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या आहे ते राज्यातले आहे केंद्रातले आहे सत्तेचा गैरवापर करून तुम्ही क्षणिक सुख अनुभवू शकता कायमस्वरूपी सुख तुम्हाला मिळेलच याची काही गॅरंटी नाही फक्त आपला राज्य आपला देश कायद्याने चालतो म्हणून सगळ्यांचा कायद्यावर विश्वास आहे तर तारीख पे तारीख तारीख पे तारीख तारीख पे तारीख हा जो काही घाणेरडा प्रकार या राज्यामध्ये या देशामध्ये सुरू आहे तुम्हाला मला काळजी वाटायला लागली या देशामध्ये उद्या विधिमंडळाची हवा स्थानिक स्वराज्य संस्थेत मग ते जिल्हा परिषदेला महापालिकेला जर लागली आणि असेच जेडपी सदस्य किंवा नगरसेवक नगरपालिकेतले सुद्धा जर पळवा पळवी सुरू झाली तिकडं झालं ते जर इकडे झालं तर गाव कुसापर्यंत या घाणेरड्या राजकारणाचे हवा येईल उद्या ग्रामपंचायतीमध्ये तर तुम्हाला माहितीये एकमेकाचे जीव घेतील कारण गावाची सत्ता फार महत्वाची असते प्रतिष्ठेचा विषय सगळं दुर्दैवी पण हे सगळं उभ्या डोळ्यांनी पाहावं लागतं याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं काही नाही मित्रांनो काय वाटत असेल ज्यांनी पक्षाची घटना निर्माण केली होती पक्षाची घटना निर्माण अर्थात जे पॉइंट टाकले होते जे लिहिले होते जे मांडण्याचा प्रयत्न झाला होता ती लोक आज त्यांच्याकडेच तो पक्ष राहिला नाही त्याच्यामुळं इथून पुढे जे पक्ष संघटना किंवा कुठली संस्था जे कोणी काढतील ते आता जवळचेच लोक घेतील आणि जवळच्याच लोकांवर विश्वास ठेवून हा सगळा कारभार करतील नाही तर चोरांच्या हातात जर एखादा चांगला शून्यातून विश्व निर्माण झाल्यावर जर चोरांच्या हातात गेलं तर काय परिस्थिती होती चोर चोरी करून इतके पळून जातात मला एक वाक्य आहे की फगीर शहरमध्ये आला झोळी घेऊनच पळून गेला तशी परिस्थिती होईल महाराष्ट्रात चुकीच्या पद्धतीनं ना, पक्षाची नावाची चिन्हाची पळवा पळवी झाली आणि त्याला कायद्याने मान्यता दिली याच्यापेक्षा वाईट दुर्दैवी गोष्ट काही असू शकत नाही तरी पण लढेंगे आणि जितेंगे सुप्रीम कोर्टापर्यंत धन्यवाद असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतील आपण मात्र खऱ्यांच्या सोबत राहू खऱ्यांच्या पाठीशी राहू बाकी कायदा सर्वश्रेष्ठ आहे जय जाऊ जय शिवराय जय भीम जय संविधान विनंती एवढीच आहे व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा